चला शेतकऱ्याला व्यापारी करू या कृषी विभागाच्या वतीने आयोजित केलेले उत्पादक खरेदीदार कृषी संमेलन उत्साहात संपन्न. सांगलीचे कार्यतत्पर जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या चला शेतकऱ्याला व्यापारी करू या उपक्रमाअंतर्गत सांगली येथील माधवनगर रोडवरील दीपायन बँक्वेट हॉल येथे 14 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत उत्पादक खरेदीदार कृषी संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या संमेलनामध्ये जवळपास 1400 उत्पादक शेतकरी व खरेदीदार उपस्थित होते. कृषी विभागाचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार व उपविभागीय कृषी अधिकारी मिरज संजीवन दराडे तसेच कृषी विभागाचे व पणन विभागाचे सर्व अधिकारी यांच्या उत्कृष्ट व नेटक्या नियोजनातून सदरचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला. उपस्थित शेतकरी व व्यापाऱ्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये असा पहिल्यांदाच कार्यक्रम होत असून याचा लाभ शेतकरी आणि व्यापाऱ्यांना निश्चितच होईल असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांनी केले, तर सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले व कार्यक्रमाचा उद्देश सविस्तरपणे विशद केला. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपेडाचे उपमहाप्रबंधक प्रशांत वाघमारे, कोल्हापूर विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, महाराष्ट्र राज्य पणन पुणेचे विकास रसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. कृषी विभागाचे आयुक्त सूरज मांढरे व अपेडाचे संचालक परशुराम पाटील यांनी ऑनलाईन मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण बनसोडे यांनी केले. यावेळी शेतकरी व व्यापारी यांच्यामध्ये बैठक होऊन पेरू आणि केळी याविषयी महत्त्वाचा करारही करण्यात आला.
मी सर्वप्रथम अतिशय चांगली संकल्पना म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करू इच्छितो. आणि कृषी विभाग आल्यापासून आम्ही बघतोय, अतिशय चांगलं नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. तर कृषी विभाग आणि त्यांच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचाही मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, कारण की मी स्वतः 4 वर्ष IPS आणि आता 5 वर्ष IAS, 9 वर्ष नोकरी झाली. दरवर्षी आम्ही वेगवेगळे मेळावे, वेगवेगळे महोत्सव, वेगवेगळे मीट अटेंड करतो, पण माझ्या तरी 9 वर्षाच्या कारकिर्दीत this is the best buyer seller meet organize केलेले.
उत्पन्नाची साखळी म्हणजे काय? जो उत्पादक शेतकरी आहे तो शेतकऱ्याकडून कुणीतरी माल खरेदी करतो, तो दुसरा एखादा व्यापारी परत खरेदी करून प्रत्यक्षात शेवटी जो व्यापारी आहे किंवा ग्राहक आहे हा खूप दूर असतो आणि यामध्ये मध्ये दोन तीन साखळ्या जातात. आणि यामुळे नेमका ग्राहकाला काय पाहिजे किंवा शेवटच्या व्यापाऱ्याला नेमके मालाकडून, शेतकऱ्याकडून काय अपेक्षा आहे आणि दोघांच्या मध्ये जे कम्युनिकेशन गॅप होतं हे या संमेलनामुळे दूर होण्यास मदत होईल.
आतापर्यंत माननीय आयुक्त साहेबांनी, माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी, अपेडाच्या अधिकाऱ्यांनी, पणनच्या संचालकांनी आपल्याला शेतीचं उत्पन्न वाढवायचं असेल तर काय करायला पाहिजे, काय सुविधा उपलब्ध आहेत आणि त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करून घ्यायचं या दृष्टिकोनातून विवेचन केलेलं आहे. परंतु आजच्या या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश काय? प्रत्येक जण एक्सपोर्ट करू शकत नाही, प्रत्येक जण एक्सपोर्टचं लायसन काढू शकत नाही आणि एक्सपोर्ट करायचं असेल, एक्सपोर्ट हे देश म्हणजे देशांतर्गत आणि देशाबाहेर, मग प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला इथं उपस्थित असलेल्या उत्पादकांना हे माहीत असलं पाहिजे की मी जे उत्पादन करणार आहे, मला जो चांगला भाव मिळणार आहे, त्याच्यासाठीचं मिनिमम FAQ काय, फेअर ॲव्हरेज क्वालिटी काय आहे हे माहीत असणं.
केलेला सांगलीच्या बायर सेलर मीट या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या व्यासपीठावर आमचे जिल्हा परिषदेचे CEO Garode साहेब, SAO Kumbhar साहेब, डायरेक्टर मार्केटिंग रसाळ साहेब, अपेडाचे वाघमारे साहेब, येथे उपस्थित असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व व्यापारी आणि त्याचबरोबर येथे उपस्थित असलेले माझ्या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, या दृष्टीतून मला असं वाटतं की सांगली जिल्हा हा पूर्वी साऊथ सातारा या नावाने प्रसिद्ध होता आणि कृष्णा नदीच्या काठावर वसलेला हा जिल्हा आहे. कृष्णा, वारणा, मान, येरळा या महत्वाच्या नद्या इथून वाहतात आणि खऱ्या अर्थाने इथली संस्कृती जी आहे ती कृष्णामाईच्याच पाण्याने त्याला आकार आलेला आहे. या जिल्ह्यातून फार मोठी माणसं होऊन गेलेली आहेत. आम्ही म्हणतो की या जिल्ह्यात 12 किल्ले आहेत, ज्याला आपण दुर्ग म्हणतो, पण इथली माणसं ही नरदुर्ग आहेत की ज्यांनी सांगलीचं नाव संपूर्ण देशातच नाही तर परदेशातही गाजवलं. या जिल्ह्याने महाराष्ट्राला 2 मुख्यमंत्री दिले, एक यशवंतराव चव्हाण साहेब आणि दुसरे वसंतदादा पाटील साहेब. या 2 मुख्यमंत्र्यांची नावं आजही संपूर्ण देशात आदराने घेतली जातात. सांगली जिल्ह्यामध्ये इंग्रजांच्या काळात वेळाशीचा सत्याग्रह झाला, जो आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आज आवर्जून उल्लेख होतो. त्याचबरोबर मला असं वाटतं की दरवेळेला शेतातला माल आल्यानंतर बाजारात पळापळ करण्यापेक्षा आज काही चांगले विक्रेते तुमच्या मालासाठी तुम्ही पकडून ठेवा, डोळे झाकून तुम्हाला माल पाठवता येईल आणि डोळे झाकून तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. अशी एक चांगली सिस्टम आपण करू शकतो. मला अजून आठवते, मी आता एकाला मी म्हटलं बोला, आम्ही मध्यंतरी ट्रेननी जो माल पाठवला, रेल्वेने जो माल पाठवला होता, त्या रेल्वेने पाठवलेल्या मालामध्ये टमॅटो होतो तेव्हा काहीतरी 12 का 14 रुपये किलो, आणि जेव्हा तो कुरुक्षेत्रावर गेला दिल्लीच्या जवळ, तेव्हा त्या शेतकऱ्याला 28 रुपये किलोने तो माल गेला. पेरूमध्ये सुद्धा काही माल हा आपला 65 रुपये किलोने गेला. आणि ब्राऊन कलरची अंडी एका शेतकऱ्याने पाठवली होती, ती 7 रुपयाची अंडी दिल्लीच्या परिसरात 10 रुपयाला गेली होती. पण ही एक वेळचा फायदा असून असा नसावा असं मला वाटतंय. हा फायदा 6 महिने, वर्षभर, 10 वर्षासाठी करायचा आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आजचं संमेलन आहे.
मनापासून अभिनंदन करायचं आहे, कारण मला झाडावर चढवणं कोणाला जमत नाही. जे आहे ते नम्र शब्दात मी चुकलो ते चुकलो सांगतो, पण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण सातत्याने ते या जिल्ह्याचं पर कॅपिटा उत्पन्न कसं वाढेल, पर कॅपिटा उत्पन्न वाढायचं असेल तर उद्योग कसे वाढतील, पर कॅपिटा उत्पन्न वाढायचं असेल तर केवळ उद्योगाचा उत्पन्न वाढून चालणार नाही, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल. मग शेतकऱ्यांसाठी एक बोगी वेगळी वेगवेगळ्या ट्रॅकवर दिल्ली, हैदराबाद वगैरे वेगळी बोगी लावता येईल का, मिरज स्टेशनवर गाडी जास्त वेळ थांबवता येईल का, म्हणजे शेतकऱ्यांचा माल चढू शकेल. इथलं एअरपोर्ट लोकांना उपलब्ध होईल की नाही माहीत नाही, परंतु माल वाहतुकीसाठी आपल्याला ज्याला कार्गो म्हणतात, माल वाहतुकीसाठी एअरपोर्ट उपलब्ध करता येईल का?